आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटानं विधानसभा निवडणुकीसाठी रोहित पाटील आणि अमित भांगरे यांच्या नावाची घोषणा केली. या पाठोपाठ आता अजित पवार गटाकडून विधानसभेसाठी जागा वाटपाआधीच पहिल्या उमेदवाराची घोषणा करण्यात आली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे 2 दिवसीय नाशिक दौऱ्यावर आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाकडून नाशिक जिल्ह्यातील विविध मतदारसंघाचा आढावा घेतला जातोय. नुकत्याच दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचा आढावा सुनील तटकरे यांच्याकडून घेण्यात आलाय. यावेळी त्यांनी दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार नरहरी झिरवाळ यांच्या नावाची घोषणा केली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, नाशिक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.